दीड हजार नाही चालले तर पैसे आम्ही देऊ, चालले तर शंभर तुम्हाला द्यावा लागेल.
हा बरोबर आहे.
हा.
आवताला
तुम्ही
यांना जादा आणून घेतले.
ते आखडे देतात कम शक्ती आहे दादा ते.
बिगर बच्चे
सवेरे से बावीस बैल अभी चाळीस रे
बावीस ते चाळीस रे हे उधारचे आता काय हजार गेले, उद्या पैसे मारणार. नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय हिंद मित्रांनो. तर आज आपण परत एक वेळेस आलेलो आहे लासूरच्या बैल बाजारामध्ये. आपण मागच्या व्हिडिओला भरपूर चांगला प्रतिसाद दिला, प्रेम दिला, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. अं, असंच प्रेम देत चला. आणि आजचे पण आपण टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जाणून घेऊया त्यांचे रेट आणि एकदम चांगले चांगले बैल आलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं. तर असंच प्रेम द्या. तर आपण बघूया आता बैलांचे रेट.
हा तुम्ही म्हणता ना असं तसंच हे रिकामी काम नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे की नाही का?
हा, हा. करायचे का?
हा
हा, हे पहा, दीड हजार नाही चालले तर पैसे आम्ही देऊ, चालले तर शंभर तुम्हाला द्यावा लागेल.
हा बरोबर आहे.
हा.
आवताला चालले तुम्ही शंभर द्यायचे, नाही चालले ते शंभर हा दोन्ही खांदी गाळा घालून पाच दोन आणून द्या, त्यांचे पैसे मोजून द्या.
आम्ही शंभर देऊ, नाही चालले. हा, चला.
जा, जा
चल, सोडा हो बाई. बाई सोडा.
जा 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 सोडा.
ह्या बैलांचे व्यवहार चालू होता. तुम्ही घेतला का बाबा?
घालून पाहू दे.
बाबाने घेतले आपले
गळा घालून पाहू दे, गळा घालून.
तुम्ही घेतले?
ते मालक बाबा.
किती मध्ये घेतले?
मला अजून यावर माहिती नाही.
नाही माहिती. या दोघांनी केला का व्यवहार?
साडेसहासष्ट साडेसहासष्ट म्हणा.
साडेसहासष्ट हजार.
साडेसहासष्ट हजार.
साडे छप्पन नऊ साडे
हा,
साडेछप्पन.
छप्पन साडे छप्पन
साडे छप्पन साडे छप्पन
साडेछप्पन हजार.
हा.
ते त्यांनी किती सांगितले होते?
त्यानं पासष्ट हजार रुपये सांगितले होते.
पासष्ट.
हा.
जमलं बा, शेती कामासाठी घेतले.
हा, शेती कामाला घेतले. अवताल धरून पाहायचे, बैल चालले, पैसे रोख मोजून द्यायचे, दाखला करून घ्यायचा.
आता चालून पाहू राहिले का लगेच?
हा ते काय गळा घालायला गेले.
चला मग तिकडं.
तुम्ही यांना जादा आणून घेतले. सोडा. ओ जुपा बैल.
हा, चालू आहे. दोन्ही खांदी चालू आहे. काही
पैसे जादा लागल मग तुम्हाला पहिल्यांदा काय सांगितलं ना?
हा, बरं का सुनील दाजी, चालू द्या.
सोडा इथं, सोडा. सोडा तिकडे.
काय वांधा आहे? तुम्ही काय
ओ, जुपा.
कृपा दोन मिनिटं नाही, एक मिनिट.
हॅलो.
किती पैसे घेत त्याचे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. नांगरून दाखायचे, नांगरून दाखायचे.
हो, शंभर रुपये.
एक राऊंड बी जादा नाही मारायचं.
शंभर रुपये. ते काय पाहुणे कोण देणार आहे?
हे पाहुणे जाते. थांबा पाहुणे जरसं पुढं उद्या त्याला अजून धकू द्या, अजून का उभं राहू राहिली. थांबा जरसं का अजून.
हो, आले होतो.
जरा.
तर हे बैल आता नांगरून दाखवत आहे कामाला कसे आहे म्हणून.
वळा, वळा त्याला. तर द्या ना म्हणून. तर तुमचे. मग लगेच तुम्ही सर. वर वर करा का असं? अरे. हे. सोडा. हे. हे. ते आखडे देत आधी चालू आहे ते. तुम्ही काय मागे चालले, लांबूनच पहा ना आता. हा पहा पहा. हा हा. कम शक्ती आहे दादा ते. हा, कम शक्ती आहे ते.
कसे वाटले कामाला
कामाला चांगले.
तुम्हाला? कसे वाटले तुम्ही घेतले?
एक थोडा ढिल्लाच वाटतो.
कोणता पलीकडला
काय दिला नाही तो फक्त आकर्षी त्याला.
बिगरदार बच्चे.
बिगर जाते
हा, बिगरदार बच्चे.
कोणती हे गावरान खिल्लारी,
खिलार खिलार.
प्युअर खिल्लारी,
हा, प्युअर गावरान बेरान. हा, खिलार.
प्युअर खिल्लारी आहे.
हा हा, बिगर जाते.
हे घरचे आहे का घेतले ते?
नाही, विकत गेले.
व्यापारी आहे तुम्ही?
हा,
काय सांगितले त्यांचे?
सांगा सत्तर.
सत्तर दोन्हीचे.
हा, होय होईल थोडंफार कमी जास्त.
काही कमी जास्त होऊन जाते. कोणत्या गावचे तुम्ही?
महा वक्तीबानी मालगाव.
मालगाव. बर, तुमचं नाव?
काकासाहेब नामदेव गायके.
गायके. व्यापारी आहे तुम्ही आहे ना? तुमच्याकडं कधी बी गेलं कोणाला बैल पाहिजे असेल शेती कामासाठी
हा, कधी हा हा, शेती कामासाठी आहे गोरे करी असते.
आणि शर्यतीसाठी पाहिजे असेल तरी तुमच्याकडे बैल भेटते.
हा, दोन दोन्ही असते माझ्या. हो हो.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर सत्त्याण्णव
त्र्याहत्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद तेरा चाळीस.
एकोणनव्वद तेरा चाळीस.
तर मित्रांनो तुम्ही या भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता, व्यापारी ते आणि चांगल्या क्वालिटीचे बैल त्यांच्याकडे नेहमी असतात.
हो हो हो.
घरी पण आलं तर कधी पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमच्याकडे बैल
हा हा, घरी घरी फोन करून कधी येऊ शकता.
बरं, ज्या कामासाठी पाहिजे त्या कामासाठी बैल भेट.
हा, सांगायला मिळते, शेतीची मिळते, पाळायला मिळते.
बर, धन्यवाद.
किती जाते? चार सहा. कोणती जाती? गावरान. किती सांगितले त्याचे?
सत्तर हजार.
सत्तर हजार. कमी जास्त होतील ना?
मग होते ना.
कुठले तुम्ही?
हातनूर.
हातनूर. व्यापारी का?
नाही नाही.
हे घरचे बैल आहे का?
हा.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
हा, सत्तर सत्तावन्न
सत्तर सत्तावन्न त्र्याऐंशी बासष्ट तेरा.
बासष्ट
नाही विकले गेले तर घरी घेऊन जाणार आहे ना?
हा, घरी घेऊन जाणार.
बर, जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
किती बोले?
कुठले?
केवढ्याला घेतो? दहाला, नऊला, आठला.
बोली
सांग ना. बोल. पाच रुपये चांगला आहे ना, चार हजार दिला.
अरे चार दात आहे पण ते चालू पाहिजे आम्हाला. काय धरून देतो का?
बरं, झोपून देतो, बोला. पस्तीस हजार.
ते झालं.
चार जाते का?
चार हजार.
किती सांगितले त्याचे?
त्याचे तीस सांगितले त्यांना.
तुम्ही तीच सांगितले?
हो.
हे पाच हजार.
अठ्ठावीस ला ठेवा.
चालू नाही. नाही झालं.
कच्चा उभारात लहान एवढी. घ्या.
पंधरा मागे राहिले बाबा.
पंधरा पंधरा.
पंधराला?
हो.
नाही ना, लय कमी झाले ना हो. पंधरा म्हणल्यावर.
पण मग ते
त्यांच्याकडे जर राहिला असता ना.
चालू नाही का?
चाळीस सांगितले असते त्यांनी.
त्याला धरून दे म्हणून राहिलो ना.
फायनल किती होती त्याचे?
पंचवीस ला देऊन टाकू फायनल.
पंचवीस ला फायनल.
ते सोळा सोळाला.
फोन करतो ना.
चालेल.
पैंतालीस को मांग रहे, इक्यावन हजार रुपए बोलते.
कोणता ये?
ये भाई अकेला.
तुमने कितने बोले फिर?
इक्यावन हजार रुपए.
इक्यावन हजार. कितने बैल लाए थे सवेरे से?
सवेरे से बाईस बैल थे.
बाईस थे?
हाँ, अभी चार ही रहे.
चालीस रहे?
हाँ.
पूरे बिके?
पूरे बिके.
बोले तो बाईस थे, बोले तो आठवां बैल बिक गए.
बहुत जल्दी बिक गए फिर आज.
बैल व्यापार तोड़ी का व्यापार चालू है ना अभी, कारखाने पे वाला कन्नड़ मुक्तेश्वर जा रहे बैल.
हाँ, तोड़ी के तोड़ी की वजह से ज्यादा बैल जा रहे. चलो, तुम्हारा मोबाइल नंबर बोल दो यार.
तिरानवे बहत्तर तिरानवे बहत्तर ट्रिपल झिरो एक सौ बत्तीस.
हाँ, त्र्याण्णव बहात्तर ट्रिपल झिरो एक सौ बत्तीस. तर मागच्या वेळेस पण आपण यांचा व्हिडिओ घेतला होता, व्यापारी आहे आणि जसे पाहिजे तसे बैल यांच्याकडं. तुम्हाला कधी पण फोन केला तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्यासोबत बैल घेऊ शकतात.
आंबेलोहळा भेटत, आंबेलोहळा
हा
आंबेलोहळ.
हा आंबेलोहळे मागच्या व्हिडिओत सांगितले, पण या व्हिडिओत पण आता नवीन
हा
नवीन जे पाहतील त्यांच्यासाठी.
अच्छा,
हा काळा एक आणि हा व्हाईट आहे.
ढवळा.
किती सांगितले याचे?
हा, याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न.
हा हा हा, गावरान रांगडी.
खिल्लार, गावरान खिल्लार. आणि तो तो बी गावरान खिल्लार.
तो गावरान केला गावात. हा, दिले ते.
दिले दोन्ही कधी आत्ता दिले का?
हा, आता दिले उधार ते बी.
उधार किती मध्ये दिले?
हम्म. हा, दिला पंचेचाळीसला,
हा पंचेचाळीस ला आणि तो
तो चाळीसला.
हा चाळीस ला दिला. तुम्ही व्यापारी आहे ना?
व्यापार बाबळगावचे, नांगरे बाबळगाव.
कुठले? बाबुळगावचे.
पोरं गॅरंटर.
दर रविवारी येतात तुम्ही?
हा, आम्ही चार आहे.
बैल हमेशा राहते. किती आणलेत सकाळपासून आज? चार होते, चारही विकले.
हा, दोन. हा, दिले.
पहिले दोन विकले नाही, दोन.
हा
बरं, तुमच्याकडे म्हणजे कधी पाहिजे तर बैल तुमच्याकडे कधी बी भेटू शकतो,
हा हा, दोन चार दोन राहतेच काय. पोरं गॅरंटर भेटेल.
फुल गॅरंटेड भेटू शकतो तुमच्याकडे कधी बी.
हा हा, Mobile number sir शहाण्णव सदतीस डबल झिरो चौसष्ट पंचावन्न.
mobile number द्या तुमचा. शहाण्णव सदतीस डबल झिरो चौसष्ट पंचावन्न.
खात्रीशीर भेटतील. हा, उधार बी.
खात्रीशीर बैल आणि आजूबाजूचे आले तर थोडं उधार बिधार बी भेटेल.
हा, उधार बी. हे उधारच आता दहा हजार गेले, उद्या पैसे मारणार.
दहा हजार कॅश दिले.
हा,
कोणती जाती?
ही म्हैसूर.
म्हैसूर.
हा.
म्हैसूर आहे का?
हम्म.
शेती कामासाठी.
हा.
किती वय आहे त्यांचं?
दाती दोन दात चार दाती.
एकाचे दोन आहे, एकाचे चार दाते.
हा.
तुम्ही वडिलांना माहिती बा किती वय आहे काय आहे.
हा.
व्यापारी का तुम्ही?
हा.
व्यापारीच आहे का?
हा.
कुठले?
पाडळसा.
हा का? कधी बैल भेटत तुमच्याकडं?
सोमवारी, दर सोमवारी.
सोमवारी. आणि बाजार रविवारी घेऊन येते इकडं.
हा.
कुठून आणते बैल?
बेला.
बेला.
हा.
बर, तुमचा मोबाईल नंबर द्या ना तुझा.
एक्क्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी एकोणऐंशी.
एक्क्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी एकोणऐंशी.
हा.
बरं, नाव काय म्हणला?
चिंतामणी राव स्वामी वाटला.
बरं, कधी फोन केला शेती कामासाठी कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाते.
हा.
बर, कोणती जाते?
ती गावरान.
गावरान खिल्लार.
गावरान खिलार. सहा सहा दात.
सहा सहा दात.
सगळ्या कामाला चालू.
तुम्ही व्यापारी का?
हो.
किती सांगितले याचे?
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजाराचे दोन, कमी जास्त होऊन जातील.
हो. कमी जास्त होईल.
तुम्ही राहायला कुठे?
इथं किन्नळ, बेरळ किन्नळ, देवगाव रंगारी जवळ.
देवगाव रंगारी जवळ. तुमच्याकडे कधी बी बैल जसे पाहिजे तसे भेटू शकतात.
कधी पण, हो, कधी पण. गरीब एकदम, काय बशा बायाच्या बोलीत लगे एकदम.
कामाला चांगले का?
हो, कामाला दोन्ही खाली सगळे क्लिअर.
गॅरंटीवर देणार?
हो, गॅरंटी.
तुमचा धंदाची तुमच्याकडं शर्यतीसाठी भेटतील का बैल?
हो. भेटतील. हे शर्यतीच आपणच दिले.
हे तुम्हीच दिलं का हे शर्यतीला आत्ता?
हो हो, ते पण आपणच दिलं.
हा, आत्ता त्याची मुलाखत घेतली. किती मध्ये दिलं ते?
ते दिले तेरा हजार रुपयाला.
तेरा.
हो.
त्यांनी चौदा सांगितले आम्हाला.
हो, चालतो आता थोडंफार सांगाच तुम्ही त्यांना.
हा, म्हणजे मग कोणी आम्ही लगेच मागितलं देवा आम्हाला पंधराला, त्याचा फायदा.
हो. हा, ते याला जाणार, हर्सुल सावंगीला जाणार, थारमध्ये जाणार डायरेक्ट. हो, थार येईल त्याला घ्यायला, थोड्या वेळाने जाणार आहे, हो.
थार आणले का
हम्म.
शर्यतीसाठी? तुमच्याकडे भेटेल बैल आहे.
हो, शर्यतीसाठी भेट.
कुठून आणते तुम्ही?
ते बाहेरून राहते.
हा का?
हम्म.
तुमचं काय नाव म्हणले?
अशोक पवार.
अशोक पवार. तुमचा मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट अठरा तेहतीस.
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट अठरा तेहतीस. तर मित्रांनो, शर्यतीसाठी, शेती कामासाठी कोणाला जर बैल पाहिजे असतील तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता.
पाटील मागून.
आणि बघा, हे चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. आमच्या युट्यूबच्या माध्यमातून कोणी आलं तर त्यांना कमी रेट करा थोडा,
हो, डिस्काउंट देऊ ना.
चार पाच हजार पर्यंत डिस्काउंट द्या त्यांना.
हो, देऊ देऊ, चालेल.